या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आले?
मुंबईतील आझाद मैदान पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या घोषणांनी दणाणून गेले. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषण सुरू केलं असून त्यांचा हा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. लाखो मराठा बांधवांच्या उपस्थितीमुळे संपूर्ण मुंबई ठप्प झाली आहे. तर सरकारवर जबरदस्त दबाव निर्माण झालाय. आरक्षणाशिवाय मागे हटणार नाही असा ठाम पवित्रा जरांगेंनी घेतल्यानं राज्यातील राजकीय समीकरणं ढवळून निघालेत. दरम्यान मनसे प्रमुख राज ठाकरे हे ठाण्यात आले होते. राज ठाकरे यांनी ठाण्यातून या आंदोलनावर प्रतिक्रिया देत थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय. राज ठाकरे म्हणाले, मराठा मोर्चा आणि आरक्षणाबाबतची उत्तरं फक्त शिंदेच देऊ शकतील. मनोज जरांगे पुन्हा का आले हे शिंदेंना विचारा. मुंबईकरांना आज प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. राज ठाकरे यांनी यावेळी एकनाथ शिंदेंची उणीव तीर्थ चपराक काढली आणि म्हटलंय की नवी मुंबईत गेल्यावेळी शिंदेंनी हा प्रश्न सोडवला होता, मग आज पुन्हा आंदोलनाची वेळ त्यांच्यावर का आली आहे?
एकंदरीत मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे. पूर्ण जातीपातीचं राजकारण या ठिकाणी महाराष्ट्रात.
नाही, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत. माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
दुसरीकडे या उष्ण वातावरणात एकनाथ शिंदे हे थेट दिल्ली गाठून केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. तब्बल 1 तास चाललेल्या बैठकीत मराठा आरक्षणावर सविस्तर चर्चा झाल्याची माहिती आहे. एकीकडे आझाद मैदानावर मराठा समाजाचा दबाव वाढत असताना दुसरीकडे दिल्लीतील चर्चांमुळे सरकारच्या भूमिकेकडे सर्वांचेच डोळे लागलेत. आता मोठा प्रश्न असा, सरकार खरंच मराठा समाजाला न्याय देईल का, की हा मुद्दा पुन्हा एकदा राजकीय खेळीचा बळी ठरणार, हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.